नमस्कार मंडळी, kokan sindhu चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलो आहोत कणकवलीमध्ये. कणकवलीमध्ये Shri Swami Samarth महाराज यांची पालखी आणि paduka darshan सोहळा कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमासाठी आज आपण आलो आहोत इथे. श्री स्वामी समर्थांच्या पालखी आणि पादुकांचे दर्शन घ्यायला खूप लोकांनी गर्दी केली होती. आम्ही पण आलो होतो दर्शन घ्यायला.
हा येते. दर्शन घेऊन झालेलं आहे आमचं. आता आरतीसाठी ते सगळेजण थांबली आहेत. आरती करून झाल्यावर महाप्रसादाचा कार्यक्रम असणार आहे.
आहे की लाईन आहेच की. हो आहे की.
इथे महाप्रसाद करण्यासाठी बसायला इथे सोय केलेली आहे. पालखी आणि पादुका दर्शन कार्यक्रम होता. ते कणकवलीतील प्रभू म्हणून यांचं निवासस्थान आहे आणि त्याच्या समोरच्या घरात जवळच महाप्रसादाचं व्यवस्था केलेली होती. आम्ही पण महाप्रसाद करून घेतला. व्यवस्था एकदम सुंदर केलेली होती इथली. खूप छान वाटलं. त्यानंतर संध्याकाळी आम्ही आलो आमच्या गावी. तिथे माघी गणेश जयंतीचा कार्यक्रम चालू होता. इथे पण दुपारी सत्यनारायण महापूजा झाली. आता आपण बाप्पाचं दर्शन घेऊयात. रात्री इथे लहान मुलांचे रेकॉर्ड डान्सचे कार्यक्रम आहेत आणि दशावतार नाटक आहे. चला तर बाप्पाचं दर्शन घेऊन झालेलं आहे.
दुसऱ्या दिवशी महिलांचा हळदी कुंकूचा समारंभ इथे पार पडला. तुम्हाला kokan sindhu चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला तो. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. kokan sindhu चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.